कष्ट करून मोठी होण्याची स्वप्ने मी पाहते. कष्ट करून मोठी होण्याची स्वप्ने मी पाहते. पण जेव्हा मनात हरण्याची भीती येते तेव्हा मी फक्त माझ्या बाबांकडे पाहते, कारण माझी प्रेरणा हे माझे बाबा आहे. सन्माननीय व्यासपीठ, माननीय गुरुजन वर्ग व ताऱ्यांसारख्या चमकणाऱ्या विद्यार्थी मित्रालय, सुप्रभात. सर्वांना माझा नमस्कार. मी आज्ञा स्वप्नील ओतारी, Dnyandeep Schoolची विद्यार्थिनी, इयत्ता सातवीमध्ये शिकत असून आज आपले आभार मानते, कारण तुम्ही मला हा मंच माझी ओळख व माझे विचार मांडण्यासाठी दिला. तुम्हाला माझ्या विषयाची कल्पनाच असेल. माझ्या विषयाचे नाव माझे बाबा आहे. बाबाला शब्दात मांडायला माझे बाबा एवढे छोटे नाही. बाबाला शब्दात मांडायला माझे बाबा एवढे छोटे नाही आणि बाबाला शब्दात मांडावा एवढी मी मोठी नाही. माझ्या बाबाचे नाव स्वप्नील यशवंत ओतारी आहे. त्यांचा बांधकामाचा व्यवसाय आहे. ते त्या व्यवसायात खूप व्यस्त असतात, परंतु त्यांचे संपूर्ण लक्ष आमच्याकडे असते. आम्हाला काय हवे काय नको याची विचारपूस ते सातत्याने करत असतात. मला डान्स व चित्रकलेमध्ये खूप आवड आहे. या दोन्ही कला जोपासण्यासाठी ते मला नेहमी प्रोत्साहन देत असतात. त्यांच्या प्रोत्साहनामुळेच आज माझ्याकडे डान्स व चित्रकलेमधील कितीच बक्षिसे आहे. असे बाबा मला मिळाले याचा मला खूप अभिमान आहे. वडील पुरेसे पाठिंबा देतात. वडील पुरेसे पाठिंबा देतात. आपल्या मुलाला त्याची स्वप्ने व आकांक्षा पूर्ण करण्यास मदत करतात. तसेच माझे बाबा मला संपूर्ण पाठिंबा देतात. जेव्हा पण मी बाबा म्हटलं की माझ्यासमोर एक कणखर व्यक्तिमत्व उभं राहते. बाबा म्हटल्यावर कठोर, शिस्तप्रिय पण कोमळ अशी संकल्पना उभी राहते. आपण आपल्या छोट्या संकटात आपल्या आईला महत्त्व देतो. जसं की जेव्हा आपण आपल्याला खरचटतो तेव्हा आपण आई ग म्हणून हाक मारतो. तसंच आपल्या मोठ्या संकटात आपण आपल्या बाबाला हाक मारतो. जसं की आपण रस्त्यावरून जाताना आपल्यासमोर साप येताना दिसतो तेव्हा आपण बापरे केवढा मोठा साप हे म्हणून हाक मारतो. यावरून सिद्ध होते की जेव्हा जेव्हा आपण संकटात पडतो तेव्हा तेव्हा आपले बाबा आपल्याला त्या संकटातून काढायला नक्कीच येतात. तसंच सर्वजण म्हणतात की आईची वेडी माया तर बाबा असतात, पण संपूर्ण कुटुंबाचा पाया म्हणजे माझे बाबा आहे. तुम्ही म्हणत असाल माझे बाबा माझे बाबा म्हणजे कोण? माझा जन्म झाल्यावर पहिल्यांदा ज्या व्यक्तीने मला हातात घेऊन गोंजरले ते माझे बाबा. माझ्या आजारपणात माझ्या आईसोबत अख्खी रात्र माझी काळजी करत घालवणारे ते माझे बाबा. मा अभ्यास न केला की माझ्यावर रागवणारे, नंतर मला मायेने समजावणारे ते माझे बाबा. मला व माझ्या कलेला खूप प्रोत्साहन देणारे ते माझे बाबा. बाहेरून येताना माझ्या आवडीचा खाऊ आणणारे व सर्वांसमोर माझे कौतुक करणारे ते माझे बाबा. कुटुंबातल्या छोट्या मोठ्या अडचणी दूर करून लावणारे ते माझे बाबा. माझ्या बाबांचे किती स्वभाव आहेत. कठोर, कोमळ, प्रेमळ, शिस्तप्रिय इत्यादी त्यांचे स्वभाव आहे. सगळेजण म्हणतात की सर्वात जास्त ओढ बाप आणि लेकीच्या नात्याला असते. हे खरंच आहे. सर्वात जास्त ओढ बाप आणि लेकीच्या नात्याला असते हे म्हणतात ते खरंच आहे. आईने जरी मला नऊ महिने पोटात पाहून मला जन्म दिला असेल तरी बापाचं काळीज हे म्हणजे एक लेकच असते.
बाप आणि आई यांची तुलना नाही करू शकत ही गोष्ट जरी मला माहिती असली तरी बापाचं लेकीवर आणि लेकीचं बापावर चिमूटभर तरी प्रेम जास्तच असते. बाप म्हणजे समुद्रातलं जहाज असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. वडील म्हणजे उमराचं झाड असतं, लपलेल्या भावनांचं जणू खोंड असतं. वडील या शब्दात संपूर्ण जग सामावले जातं. ते सोबत असल्यावर अख्खं जग आपल्या मुठीत असल्यासारखं वाटतं. हे बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद.